नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम झटपट आणि कमी वेळामध्ये तयार होणारी अशी ही खारे वांग्याची रेसिपी आपण आज दाखवणार आहोत. तर रेसिपी सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. खारं वांग बनवण्यासाठी या ठिकाणी मी ताजी ताजी काटेरी वांगी घेतलेली आहेत, बघू शकता. आता आपण याचे पूर्ण काटे काढून कट करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला वांग चिरून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपण आता सर्व वांगी चिरून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी सर्व वांगी चिरून पाण्यामध्ये टाकलेली आहेत. आता आपण वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. सुरुवातीला आपण पॅनमध्ये शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर आपण चार हिरव्या मिरच्या आपण भाजून घेणार आहोत. मिरच्या भाजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं तेल भा टाकणार आहोत. खारं वांग जास्त तिखट नसतंय, त्यामुळे मी दोन ते चारच मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ही भाजून घेतलेले सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्राइंड करून घेऊया. यासोबतच आपल्याला चार ते पाच लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत आणि एक चमचा जिरं. अशा प्रकारे आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. आता आपण तयार करून घेतलेल्या वाटणामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मिक्स करून वांग्यामध्ये लगेच आपल्याला भरून घ्यायचं आहे. वांग्यामध्ये भरल्याच्या नंतर लगेच आपल्याला वांगे बंद करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व वांगे भरून घ्यायचे आहेत. बघा, अशा प्रकारे सर्व वांग्यामध्ये मी वाटण भरून घेतलेलं आहे. आता आपण लगेच भाजी फोडणी देऊया. फोडणीसाठी कढईमध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेऊया.
तेल तापलेलं आहे, आपण मोहरी टाकून घेऊया. तेलामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे रंग येण्यासाठी आणि यामध्ये लगेच वांगी सोडायची आहे. वांगे परतून घेताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आता वांगे छान फ्राय होईपर्यंत आपण झाकून ठेवू. यामध्ये आपण आता अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊया आणि अजून वरतून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता जवळपास आपण पाच ते सात मिनिटांसाठी वांगी वाफवून घेऊया आणि ताटावरती आपल्याला पाणी टाकून वाफू द्यायचं आहे. आपण ग्राइंड करून घेतलेलं वाटणाचंच पाणी यामध्ये सोडणार आहोत. असं ताटावरती पाणी ठेवून काय होईल की आतमधून घाम आणि त्या ताटाला आलेल्या घामाच्या थेंबाने आपले वांगे एकदम छानरित्या नरम होतील. आता आपण झाकण काढून एकदा परतून घेऊया. बघू शकता वांगी एकदम नरम नरम होत आहे, तरी देखील पाच मिनिटं वाफायला लागतील अजून. आपल्याला वरून सुद्धा थोडंसं पाणी लागणार आहे, त्यासाठी आपण यातलंच थोडंसं पाणी टाकणार आहोत. वरतून आपल्याला थोडंसं कारळाचं पीठ देखील टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं आहे, जवळपास अर्धा चमचा असेल. आणि परत एकदा वांगी परतून घेऊया. खारं वांग जास्त पातळ नसतं, त्यामुळे आपल्याला घट्टसरच ठेवायचं आहे.
आपली वांगी छान शिजलेली आहे, बघू शकता रंगही छान आलेला आहे. आता आपण चेक करूया. बघा एकदम छान नरम वांगी झालेली आहे. आता लगेच आपण सर्व करायला घेऊया. आपली खारे वांग्याची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.